थंडीच्या सीझनमध्ये पालक, मेथी ह्या हिरव्या भाज्या बाजारात भरपूर प्रमाणात मिळतात आणि आता तर पालक अगदी स्वस्त झालेली आहे. चला तर मग याचा आपण फायदा घेऊया आणि आज मस्त खमंग खुसखुशीत पालकचे पराठे बघूया.
नमस्कार, मी वैशाली, vaishalis recipe marathi तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते आणि माझ्या आजच्या रेसिपीला सुरुवात करते.
असे हे खुसखुशीत न वाफवता पालकाचे पराठे बनविण्यासाठी इथे एक जुडी पालक स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि बघा अगदी कोवळे कोवळे देठ असल्यामुळे हे देठ मी ठेवलेले आहेत आणि जर तुम्ही आणलेल्या पालकाचे देठ जर जाड असतील तर ते देठ तोडून नुस निव्वळ पानं आपल्याला वापरायचे आहेत, परंतु हे कोवळे असल्यामुळे आपण हे कोवळ्या देठासहितच वापरणार आहोत. तर आता ही पालक आपल्याला मिक्सरच्या पॉटमधून बारीक करून घ्यायचे. तर त्यासाठी इथे आपण एक मिक्सरचं पॉट घेतलं आणि त्यानंतर ही पालक आपण अशी रफली चिरून घ्यायची. बघा खूप बारीक कापायची गरज नाही आहे, अशी चिरून आपण ही पालक या मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेऊ आणि मिक्सरच्या पॉटचं झाकण लावून याची आपण प्युरी तयार करून घेऊ. आणि हे बघा इथे आपली छान पालकची प्युरी तयार झालेली आहे. आता ही प्युरी आपण बाजूला ठेवून देऊ. पराठे खमंग आणि चविष्ट बनविण्यासाठी एक छोटंसं वाटण तयार करून घेऊ. तर त्यामध्ये एक मूठ भरून स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे, थोडेसे अद्रकाचे तुकडे आणि चार लसूण पाकळ्या. हे आता आपण मिक्सरच्या चटणी पॉटमध्ये घालून घेऊ. या पद्धतीने तुम्ही पालकचा पराठा बनवून बघा आणि केल्यानंतरच मग मला सांगा. थोडंसं दोन ते तीन चमचे आपण यामध्ये पाणी घालून घेऊ आणि याचीसुद्धा इथे आपण प्लेन पेस्ट तयार करून घेऊ. यामध्ये मी मिरच्या घालायचं विसरलेली होती, त्यामुळे अशा चार ते पाच मिरच्या आपण यामध्ये घालून घेऊ आणि छान प्लेन पेस्ट आपण इथे या कोथिंबीरीची करून घेऊ. पुन्हा एकदा मी हे सगळं मिक्सरमधून फिरवून घेते आणि हे बघा ही सुद्धा आपली छान प्लेन पेस्ट तयार करून झालेली आहे. आता ही सुद्धा आपण बाजूला ठेवून देऊ आणि त्यानंतर आपण घेऊ इथे एक बाउल ज्यामध्ये आपल्याला पराठ्याचं मिश्रण भिजवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता आपण ही जी प्युरी आहे ना ही प्युरी घालून घेऊ. बिलकुल पाणी न घालता मी ही पालकची प्युरी तयार करून घेतलेली आहे आणि ह्या मिक्सरच्या पॉटमधील पूर्ण प्युरी आपण या बाउलमध्ये काढून घेऊ.
मिक्सरला भरपूर सारी पालकाची प्युरी चिकटलेली असते, तर पहिल्यांदा झाकणामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घेतलं आणि तेच पाणी आपण मिक्सरच्या पॉटमध्ये सुद्धा घालून घ्यायचं आणि हे सगळं पाणी आपण प्युरीमध्ये घालून घ्यायचं, म्हणजे जे पॉटला लागलेले पालकाची प्युरी आहे ना ती सगळी निघून जाईल. खूप जास्त पाणी घालू नका, नाहीतर त्याला पालकाची टेस्ट येणार नाही. आणि या प्युरीमध्ये मिसळेल एवढंच पीठ आपल्याला टाकायचं आहे. तर सुरुवातीला आपण अंदाजे गव्हाचं पीठ घालून घेऊ आणि बिलकुल पाणी न घालता या प्युरीमध्ये जेवढं पीठ मिक्स होईल तेवढंच पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर आता अंदाजे एक कप भरून पीठ आपलं घालून झालेलं आहे. एक चमचा भरून मीठ घालून घेऊ, एक पाव चमचा हळद, एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि एक अर्धा चमचा धनेपूड घालून घेतली. तसेच इथे अर्धा चमचा ओवा घेतला आणि हा ओवा हातावरती असा क्रश करून घेतला की याचा छान फ्लेवर या पराठ्यामध्ये येतो. आणि दोन चमचे तीळ घालून हे सगळं आपण हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याचा आपल्याला एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. चपाती तयार करण्यासाठी आपण ज्याप्रमाणे गोळा भिजवतो ना अगदी तसाच गोळा आपल्याला इथे तयार करायचा आहे. थोडं पीठ मला कमी वाटलं त्यामुळे मी आणखी यामध्ये गव्हाचं पीठ घालून घेतलं आणि आता आपण याचा एक ना जास्त घट्ट ना जास्त सैल असा गोळा तयार करून घेऊ. आज माहिती नाही काय झालं तर खूप जास्त विसरत आहे. मगाशी मिरच्या विसरली आणि आता जे वाटण आपण यामध्ये घालायसाठी बनवून घेतलं ना ते सुद्धा टाकायचं विसरली. तर आता यामधलं अर्ध्यापेक्षा जास्त वाटण आपण यामध्ये घालून घेऊ आणि याचा एक घट्ट गोळा तयार करून घेऊ. आणि हे बघा इथे आपला हा गोळा तयार झालेला आहे. आता या गोळ्यावरती आपण झाकण ठेवून हा गोळा दहा मिनिटं असाच भिजवून घेऊ. हे छान मुरेपर्यंत आपण यासोबत लागणारी चटणी तयार करून घेऊ. तर त्यासाठी इथे आपण एक रिकामा बाउल घेतला आणि त्या बाउलमध्ये आपण एक वाटी भरून गोड दही घालून घ्यायचं. खूप आंबट नाही तर अगदी ताजं दही आपल्याला या चटणीसाठी घ्यायचं आहे. आणि हे दही असं थोडंसं चमच्याने फेटून घ्यायचं. दही व्यवस्थित फेटून झालं की त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा हे मीठ व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीरीची अर्ध्यापेक्षा जास्त प्युरी आपण पराठ्याच्या सारणामध्ये घातली होती आणि जी थोडीशी शिल्लक प्युरी आहे ना ती प्युरी यामध्ये घालून घ्यायची आणि व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. आता या कोथिंबीर आणि अद्रक आणि लसूणची टेस्ट या दहीमध्ये खूप छान लागते. हे व्यवस्थित मिक्स केलं की यासाठी लागणारा आपण इथे तडका तयार करून घेऊ. त्यासाठी गॅसवरती एक तडका पॅन ठेवून घेतलं आणि त्यामध्ये आपण पोहे खायच्या चमच्याने एक चमचा तेल घालून घेतलं. तेल तापलं, त्यामध्ये एक पाव चमचा भरून मोहरी घालून घेऊ, एक पाव चमचा भरून जिरं आणि तेवढाच आपण इथे हिंग घालून घेतला. असा हा गरमागरम तडका आता आपण या चटणीवरती घालून घेऊ. आणि हे बघा आपली ही चटणी इथे तयार झालेली आहे. आता आपण पराठा करायला घेऊ.
थोडंसं हाताला पाणी घेऊन छान मळून घेऊ. यामधून आपण एक गोळा काढून घेऊ आणि हा गोळा हातावरती असा गोल करून घेऊ आणि त्यानंतर हा गोळा आपण या पिठामध्ये बुडवून याची छोटीशी पहिल्यांदा चपाती लाटून घेऊ. चपाती लाटून झाली त्यावरती एक चमचा भरून असं तेल घालून घेऊ आणि हे तेल व्यवस्थित यावरती पसरवलं की वरून अशी घडी घालून वरूनसुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे छान लेअर आपल्या या पराठ्याला सुटतात. आणि त्यानंतर अशी ही घडी घालून ही घडी आपण अशी व्यवस्थित पॅक करून घ्यायची. आता हा गोळा आपण कोरड्या कणकेमध्ये बुडवून याचा आपण पराठा लाटून घेऊ. आणि बघा इथे आपला हा पराठा लाटून झालेला आहे. चला तर मग आता हा पराठा आपण तव्यावरती शेकून घेऊ. गॅसवरती तवा ठेवून तवा इथे मीडियम तापवून घेतला आणि त्यावरती आपण लाटून घेतलेला पराठा घालून घेतला. वरच्या साईडनी पराठा हलकासा कोरडा झाला की आपण हाच पराठा परतवून घ्यायचा आणि त्यानंतर आपण अर्धा ते एक मिनिटांनी परत हा पराठा परतवून घ्यायचा आणि त्यानंतर मग सर्व बाजूनी एक चमचा भरून तेल सोडून घ्यायचं. तसेच वरूनसुद्धा एक चमचा भरून तेल सोडून घ्यायचं आणि एक मिनिटानंतर परत हा पराठा परतवून घ्यायचा. त्यानंतर दुसऱ्या बाजूनीसुद्धा एक चमचा भरून तेल घालून घ्यायचं. बघा पराठा मस्त इथे फुगलेला आहे. आता अशा पद्धतीने आपण दोन ते तीन वेळा खालचा वर आणि वरचा खाली पराठा करून तेल लावून मस्त पराठा खरपूस हाय फ्लेमवरती भाजून घ्यायचा. हाय फ्लेमवरती जर आपण पराठा भाजला ना तर मस्त सॉफ्ट बनतो आणि जर तुम्ही फ्लेम लो केली तर पराठा थोडासा असा कडक होतो, म्हणून हाय फ्लेमवरती पराठा भाजायचा. आणि इथे हा असा आपला पराठा तयार झालेला आहे. असा हा तयार पराठा आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर आपण इथे दुसरा पराठा लाटून घेतला आणि तो पराठासुद्धा आता आपण या गरम तव्यावरती घालून घेतला. पहिल्याप्रमाणेच वरून कोरडा झाला पराठा की परतवून घ्यायचा. त्यानंतर परत एकदा परतवून साईडनी आणि वरून एक चमचा तेल घालून दोनही साईडनी पराठा मस्त खरपूस भाजून घ्यायचा. असा हा आपला इथे दुसरा पराठासुद्धा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आता मी इथे सगळे पराठे तयार करून घेते. तर तुम्हाला आजचा हा पराठे आणि त्यासोबत लागणारी चटणी बनविण्याचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. आणि हे बघा इथे आपले मस्त लेअरवाले पराठे तयार झालेले आहेत. बघा तुम्ही इथे या पराठ्यांची लेअर बघू शकता. तीन लेअर आपल्या या पराठ्याला आलेले आहेत आणि मस्त सॉफ्ट असे हे पराठे तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.